हाय हॅलो नमस्कार. तर आज बनवणार आहोत आपण मस्त असा रसरशीत नारळी भात. तर चला आपण मस्त नारळी भात बनवूया. तर रेसिपी बघूयात. तर येथे मी मस्त काजू बदाम कट करून घेतलेत. काजू, मनुके, इलायची, दालचिनी आणि 2 लवंग घेतलेत. आणि मी इथे 1 वाटी तांदूळ भिजत घालायला ठेवला. 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी खोबरं लागणार, 1 वाटी गूळ, तसेच 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर आता मी कुकरमध्ये तूप टाकून घेते. कुकरमध्ये तूप टाकल्याच्या नंतर थोडेसे आपण ते ड्रायफ्रूट आहेत ते फ्राय करून घेऊयात. मी आधी इलायची टाकली आहे. इलायची, दालचिनी आणि थोडे मनुके, काजू, बदाम याला छान मस्त फ्राय करून घेऊयात. थोडंसं याला सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घेऊयात आपण. एक वाटी आता मी खोबऱ्याचं किस टाकून घेते. याला मस्त थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर यातलं पाणी मॉइश्चर जे आहे ते कमी होईल. त्यानंतर आपण गूळ टाकून घेऊया यात. 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ घेतलाय मी इथे. 1 वाटी गूळ पुरेसा होतो. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा गूळ टाकू शकता. मस्त असं मिक्स करून घेते. जे भिजवलेले तांदूळ होते ते मी आता यात टाकून घेते. तांदूळ आधी भिजत ठेवल्यानंतर छान असा रसरशीत आणि मोकळा नारळी भात तयार होतो. तर आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घेऊन गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे, कारण असं जर आपण याला 10 मिनटं झाकण ठेवून गूळ वितळून घेऊयात. तर हे बघा, 10 मिनिटाच्या नंतर मस्त गूळ वितळून याचा कलरही चेंज झालेला आहे. आता आपण याच्या मस्त छोट्या कुकरमध्ये करते, त्यामुळे मी याच्या 4 शिट्ट्या काढून घेते. तुम्ही मोठ्या कुकरमध्ये करत असाल तर 2 शिट्ट्यातही भात छान शिजतो. हे बघा, आपला मस्त असा रसरशीत नारळी भात बनवून तयार आहे. तिचा वासही खूप छान येतोय मस्त. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.